नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. 40 वर्षाची रंजना ही तिच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत बसली होती. तेव्हा ती म्हणते की काय सांगू तुला, माझी सासू मला एवढी ताणे मारते की मला सहन होत नाही. 20 वर्ष झाली लग्नाला, एक लेकरूसुद्धा झालेलं नाही. नवरा पण मला खूप भरपूर त्रास देतो. काय करू काही समजेना. त्यावेळी तिची मैत्रीण तिला म्हणते की तुला माहिती आहे का, तुझ्या नवऱ्यामध्ये दोष आहे, तू बरोबर चेकिंग वगैरे कर. ती म्हणाले हो बरोबर आहे, मी चेकिंग केली, त्यावेळी माझं नॉर्मल आलं. मी नवऱ्याची पण चेकिंग केली, त्याच्यामध्येच दोष होता. तरी तो मात्र मानायला तयार नाही. तो म्हणतोय की लग्न करणार आहे दुसरं. मला जर बाळ नाही झालं तर आता तर माझं जीवन जगणं एवढं अवघड झालं ना की काय करू. मैत्रीण म्हणते तू तुझ्या आसपास राहणारा एखादा तरुण मुलगा बघ, त्याचे वय 18 ते 20 वर्ष असला पाहिजे आणि तू त्याच्याशी संबंध करून घे. या वयात त्यांचे शुक्राणू स्ट्रॉंग असतात, तू नक्की गर्भवती होशील, तुझा त्रास कमी होईल. आता हे सगळं ऐकल्यानंतर रंजना तयार होते आणि तसंच करायला लागते. ही रंजना तिचा पती 20 वर्ष एवढे ट्राय करत होती की कोणी त्यांना म्हणायचे की तू या तांत्रिकाकडे जा, ते जायचे, त्यांच्याकडून जे होईल तेवढे पैसे खर्च करायचे, या डॉक्टराकडे जायचे, त्या डॉक्टरांकडे जायचे, जे काही उपाय सांगितले ते सर्व करून बघितले होते. पण त्यांना 20 वर्ष झालं मात्र अजूनपर्यंत मूलबाळ नव्हतं. आता या रंजनापुढे एकच होतं की तिला एखादा 20-22 वर्षाचा तरुण शोधायचा. आता नवऱ्याचं हे सगळं लपून करायचं होतं, कारण तिच्या नवऱ्याला जर समजलं असतं तर तिला घराबाहेर हाकलून दिलं असतं. एक तर तुला मूलबाळ नाही, तिच्या नवऱ्याने नक्कीच दुसरं लग्न केलं असतं. आता रंजना ही शोधत होती कुठे मिळेल हा तरुण. तेव्हा अमित नावाचा तरुण त्यांच्या घराच्या शेजारी भाड्याने रूम घेतो. घरमालक त्यावेळी त्या ठिकाणी राहायला आलेला होता. आता ग्रॅज्युएशनच्या सेकंड इयरला असलेला अमित त्या ठिकाणी आल्यानंतर या रंजनाची नजर त्याच्यावरती जाते. रंजनाला आता घराशेजारचाच तरुण भेटला होता. फक्त ही 40 वर्षाची होती, तो 10 वर्षाचा होता. आता त्याला कसं फसवायचं, आता हाच विचार रंजना करत होती. रंजनाच्या डोक्यात आले की आजकालच्या मुलांना एकदम हॉट असलेल्या स्त्रिया भरपूर आवडतात. जर मी याच्यापुढे असले चाळे केले तर नक्कीच हा माझ्या जाळ्यात अडकेल आणि नंतर मी याच्यासोबत संबंध बनवून नंतर मला एखादं मूलबाळ झालं की त्याला सोडून देऊ, असा विचार करून ती रंजना याच्यापुढे पूर्णपणे कम्फर्टेबल झाली. त्याच्याशी अगोदर ओळख केली. या अमितला पण शेजारी कोणीतरी ओळखीचं असं असावं असं त्याला पाहिजे होतंच. ज्यावेळी अमित घरून येतो तेव्हा अमितला सांगितलं होतं की शेजारच्या पाजारच्याशी चांगल्या पद्धतीने वागायचं, शेजाऱ्यांशी चांगले कॉन्टॅक्ट ठेवले पाहिजे. तुला रात्री अपरात्री काही मदत पडली तर ते मदत करतील. त्यामुळे हा अमित पण आता चांगल्या पद्धतीने तिच्याशी वागायला लागला होता. अमित पण आता रंजनाचा चांगला कॉन्टॅक्टमध्ये आला होता. दोघांचे बोलणं वाढले होते. आता रंजना अमितला म्हणायची की तू काय करतो, कसं चालू आहे, ही पूर्ण डिटेल्स त्याच्याकडून मागून घ्यायची.
तुझ्या घरचे कसे आहेत? तुझ्या आईवडिलांना किती मूलबाळ आहेत? आता हे कशासाठी विचारायची, कारण ती त्याच्याशी संबंध करणार आहे. त्याच्या आधीपासून चांगली जनरेशन असावी म्हणजे फेल पडू नये. आता या रंजनाने संपूर्ण माहिती घेतली. अमितने पूर्ण माहिती दिली. मला 3 भाऊ आहेत. वडिलांच्या लग्नानंतर 3 ते 4 वर्ष झालेली आहे. आता रंजनाला हा भारी वाटला. म्हटले की हो, याच्या जनरेशनमध्ये तर काही फरक नाही. आपण जर याच्यासोबत आता केले तर नक्कीच आपण गर्भवती होणार अशी तिला थोडी आशा वाटत होती. मात्र तिला असं करणं योग्य वाटत नव्हतं. पण तिच्या नवऱ्याने, सासूने तिला खूप त्रास दिला होता. त्यामुळे तिला हे पाऊल उचलावंच लागणार होतं. आता दिवसामागून दिवस जात होते. 6 महिने झाले होते या अमित त्या ठिकाणी शटल होऊन. एक दिवस रंजना त्याला म्हणते की माझा जो पती आहे तो अशा प्रकारे आहे की तो काम करत नाही, दारू पिऊन येतो आणि माझ्यासोबत वाईट काम करतो आणि मला भरपूर दिवस झाले, मला मुलंबाळ देखील नाही. जर तू माझ्यासोबत संबंध बनवले तर तुझ्याकडून मूल झालं तर मी तुला 5 लाख रुपये देईल. नवऱ्याने माझ्या नावावर 5 लाखाची FD करून ठेवलेली आहे, मी तुला नक्की पैसे देईल. आता हा अमित पैशाला हपापलेला तरुण होता. बाहेर राहायचा, त्यालाही पैशाची गरज होती. कॉलेजमधल्या मुली फिरवणं, कॉलेजमध्ये ऐश करणं याच्यासाठी भरपूर पैसा लागायचा आणि घरून थोडेफारच पैसे भेटायचे. अमितने विचार केला की आता काहीच अडचण नाही. त्याने तिच्यासोबत कॉन्टॅक्ट ठेवला आणि दोघांनी ठरवलं की संबंध कधी बनवायचे. पती बाहेर गेल्यानंतर सासूला बाहेर बाजारात पाठवलं. अमितला देखील सुट्टी होती. रविवार दिवस होता. कॉलेजमधून घरी आलेला होता. त्यावेळी तो त्या ठिकाणी गेला. रंजनाने पूर्ण कपडे काढले. दोघंही आता मूडमध्ये आले होते आणि त्या ठिकाणी संबंध बनवले, जे की त्या रंजनाची खूप मोठी चूक होती. आता ही चूक का होती ते मी तुम्हाला पुढे सांगते. या अमितने त्याच्या शर्टाच्या खिशामध्ये मोबाईल ठेवला होता आणि मोबाईल चालू करून लपून मोबाईलला रबरने त्या ठिकाणी अडकून ठेवलं होतं. पूर्ण दृश्य त्याने मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून ठेवलं. याबद्दल रंजनाला कसलीही माहिती नव्हती. आता त्या दिवशी तर त्या दोघांनी संबंध बनवले, पण जी रंजना आहे तिला माहिती होतं की जर एक वेळ संबंध केल्याने काही होणार नाही. त्यावेळी ती अमितला म्हणते की तू उद्या पण ये, मी काहीतरी जुगाड लावते. 2-3 दिवस त्या दोघांनी संबंध बनवले आणि 1 महिन्यानंतर रंजना गर्भवती राहिली. तिचा पती, तिची सासू आताही खूप आनंदी झाली होती. आता त्यांना त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. आता त्या रंजनाची तिच्या घरची भरपूर काळजी घ्यायला लागले होते. एवढे दिवस तिला वाईट बोलणारे लोक आता तिचे हातपाय सुद्धा दाबून द्यायला लागले होते. दिवसामागून दिवस जात होते. आता रंजना ही 6 महिन्याची गर्भवती झाली होती आणि एक दिवस अचानक रंजना शिडीवरून पाय घसरून खाली पडते आणि त्या ठिकाणी तिचा जागीच मृत्यू होतो.
तिचे पती, तिचे सासू तिला दवाखान्यात घेऊन जातात. त्यावेळेला डॉक्टर तिला मृत घोषित करतात. तिच्या घरच्यांना माहीत होतं की हा अपघात आहे, पण डॉक्टरांना वाटले हा अपघात नक्कीच असेल. या महिलेच्या पोटामध्ये मुलीचा गर्भ होता. त्यामुळे डॉक्टरांनी पोलिसांना फोन केला आणि म्हटलं गर्भात मुलगी आहे म्हणून यांनीच मारलं की काय. पोलीस घटनास्थळी आले. त्यांनी तिचा मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. पोलिसांनी बघितलं तर त्या ठिकाणी फरशीवरती तेल सांडलेलं होतं. सगळा संशय सासू आणि नवऱ्यावरती गेला. दोघांना अटक केली. त्यानंतर पोलिसांनी लगेच चौकशी करण्यास सुरुवात केली. चौकशी केल्यानंतर मात्र पोलिसांना सासू आणि नवऱ्याचा संशयास्पद असं काही सापडलं नाही. पण काही दिवसानंतर पोलिसांच्या हातात एक पुरावा सापडला. तो पुरावा बघून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. आता पोलीस विचार करू लागले की हे असं कसं काय घडू शकतं, एक व्यक्ती असं कसं करू शकतो गर्भवती महिलेसोबत. पोलीस डायरेक्ट अमितजवळ गेले, त्याला अटक केली. अमित काही बोलेल त्यावेळेला अमित म्हणाला की मी काय केलं, मला तुम्ही का उचलताय, माझं कॉलेज आहे, मला जायचं आहे, मला सोडा. मात्र पोलीस त्याला काही सोडत नव्हती. अमितला पोलीस स्टेशनमध्ये नेलं. त्यावेळेला पोलिसांनी म्हटले की बोल, तू त्या रंजनासोबत असं का केलं? आता हा अमित म्हणाला की माझा काय संबंध आहे, मी तिला अजिबात मारले नाही. त्यावेळेला पोलिसांनी त्याला CCTV दाखवला तर त्या मालकाच्या रूमच्या शेजारी CCTV लपून ठेवलेला होता. तो कोणालाही माहीत नव्हता, कारण त्यांच्या एरियामध्ये चोरी वगैरे जास्त व्हायची. त्या दिवशी मालक CCTV check करत होता फुटेज डिलीट करण्यासाठी. तो मालक तेव्हा त्याला हे दृश्य दिसलं आणि लगेच त्यांनी पोलिसांना फोन केला. तेव्हा अमितचं पूर्ण सत्य उघडकीस आलं. त्यानंतर आता अमित काही लपू शकत नव्हता. त्याने आपली संपूर्ण घटना पोलिसांना सांगायला सुरुवात केली. जेव्हा अमित आणि रंजनाने संबंध बनवले, आता या अमितला तिच्या शरीराची चटक लागलेली होती. कॉलेजला जाणारा तरुण कॉलेजमध्ये सर्व मुली बघायचा, पण तिथे काही त्याची करण्याची हिंमत होत नव्हती, कारण कोणीही त्याला गंडवत नव्हतं. आणि त्याला त्यावेळेला अचानक एखादी स्त्री त्याला समोरून ऑफर देते आणि वरून पैसे देते म्हटल्यावर मनामध्ये लालच आलं होतं. पण जेव्हा ही रंजना गर्भवती राहिली त्यावेळी तिने संबंध बनवायचे बंद केले. आता असे कृत्य करायला रंजनाही नको म्हणायची. त्यामुळे अमितला राग आला होता. मात्र अमितला सवय लागली होती तिच्या शरीराची. तो फार अस्वस्थ झाला होता. अमितने प्लॅन करायला सुरुवात केली होती. त्याने याच्या अगोदर 2-3 वेळा ट्राय केलं होतं तिला संपवण्याचा, पण तो प्लॅन त्याचा फसलेला होता. नंतर त्याच्या लक्षात आलं की माझ्याकडे तर व्हिडिओ आहे रेकॉर्डिंग केलेला. तेव्हा तो व्हिडिओ घेतो, रंजनाकडे जातो आणि म्हणतो की हे व्हिडिओ मी तुझ्या पतीला दाखवतो आणि सांगतो की हे जे तुझ्या पोटात बाळ आहे ते माझं आहे. रंजना घाबरली, त्याची ती पाया वगैरे पडायला लागली. असं नको करू, माझा पूर्ण संसार बर्बाद होईल. अमित म्हटला की तू मला पैसे देणार होती, तू पैसे देखील मला दिले नाही. पण या अमितचं काही पोट भरत नाही, अजून पैसे मागायला लागतो, पुन्हा संबंध करण्याची मागणी करू लागतो.
आता ही गर्भवती रंजना त्याच्यासोबत एक दोन वेळा संबंध करते, पण जसे पुढे दिवस जात होते त्यावेळी तिचं पोट वाढत होतं. आता हे संबंध बनवणं शक्य नव्हतं. डॉक्टरांनी पण तिला मनाई केली होती. पण हा अमित काही ऐकण्यासाठी तयार नव्हता. हा पैसे तर मागायचाच आणि वरून संबंधाची मागणी देखील करायचा. आता या गोष्टीवरून रंजना आणि अमितमध्ये वाद व्हायला लागले आणि ही गोष्ट तिच्या पतीला पण समजलं होतं. मात्र पतीने तिला आता बोलणं कमी केलं होतं, कारण समाजामध्ये इज्जत जाईल या भीतीने तो शांत होता. आता रंजनाच्या पतीला माहीत झालं होतं की हे मूल आपलं नाही. त्याने तिची काळजी घ्यायची कमी केली होती आणि हलगर्जीपणा करत होता. हाच हलगर्जीपणा या रंजनाच्या जीवावरती बेतला. त्याने अमितला सांगून धमकी दिली होती आणि या रंजनाला देखील सांगितलं होतं, यानंतर यापुढे असं काही करू नको, जे घडलं ते घडलं, चल जाऊ द्या, आता इथून पुढे संसार चांगला करू. पण रंजनाची जी सासू असते तिला हे अजिबात पटत नव्हतं. तिने पूर्णपणे तिच्यावरती लक्ष ठेवलं होतं. आता रंजनाच्या सासूने आणि अमितने मिळून रंजनाला संपवण्याचा प्रयत्न केला होता. आता ही रंजनाची सासू आहे अमितसोबत कॉन्टॅक्ट करते आणि म्हणते की मला माहिती आहे तू तिला संपवण्याचा प्रयत्न करते आहे, मी बघितले आहे तुला एक दोन वेळा, मी तुला काही बोलले नाही. आता तू आणि मी दोघं मिळून हिला संपवू, त्यासाठी आपल्याला मोठं प्लॅनिंग करावे लागेल. त्यावेळी रंजनाची सासू तिला म्हणते की जा बाहेरून कपडे काढून आण. त्यावेळेला रंजना तिच्या सासूचा ऐकते आणि शिडीवरून कपडे आणायला गेली. येताना ती शिडीजवळ होती तेव्हा ती फोनवर बोलत बोलत आली. एका हातात कपडे होते, दुसऱ्या हातात फोन होता. तिचं लक्ष पूर्ण फोनवरती होतं. सासू आणि अमित तिच्यावर लक्ष ठेवून होते. आता अमितच्या डोक्यात काय आलं काय माहिती, त्याने तेलाची बॉटली घेतली आणि ती बॉटली तिच्या पायाखाली नेऊन ओतली आणि त्या ठिकाणाहून ही रंजना घसरली आणि घसरत घसरत जाऊन खाली पडली आणि तिचा क्षणातच मृत्यू झाला. पोलिसांनी अमितच्या माहितीवरून सासूला पण अटक केली. आता अमितला आणि सासूला नक्कीच मोठी शिक्षा होईल. मित्रांनो, या महिलेने खूप चुकीचं केलं. तिने चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेतला असता तर कदाचित तिच्यावर ही वेळ आली नसती. तिच्या एका चुकीमुळे तिच्या बाळाला आणि तिला जीव गमवावा लागला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.